Kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी सोमवारी सायंकाळपासून आचारसंहिता लागू झाली. या पार्श्वभूमीवर प्रशासक के. मंजुलक्ष्मी यांनी आज सर्व निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक निवडणूक अधिकारी यांची महापालिकेत बैठक घेतली. आचारसंहितेचं काटेकोर पालन करावं, मतदार जनजागृती करावी, राजकीय पक्षांच्या सभा आणि रॅली यावर लक्ष ठेवावं असं प्रशासकांनी स्पष्ट केलंय. तसंच आचारसंहिता लागू झाल्यानं शहरातील सर्व राजकीय फलक उतरवण्यात आलेत.
राज्यातील महानगरपालिकेच्या निवडणुकीचा कार्यक्रम सोमवारी जाहीर झाला. त्यानंतर सोमवारी सायंकाळपासून आचारसंहिता लागू झाली. या पार्श्वभूमीवर प्रशासक के. मंजुलक्ष्मी यांनी आज महापालिका अधिकाऱ्यांची बैठक घेऊन निवडणूक प्रक्रियेचा आढावा घेतला. शहरात 581 मतदान केंद्र असून मतदान केंद्रनिहाय याद्यांची तपासणी करावी असं आयुक्तांनी सांगितलं. तसंच महापालिकेची विभागीय कार्यालयं आणि अतिक्रमण विरोधी विभागानं शहरातील सर्व राजकीय होर्डिंग्ज, बॅनर्स आणि फ्लेक्स काढावेत असे त्यांनी आदेश दिले. Kolhapur शहरात 7 ठिकाणी निवडणूक कार्यालयं तयार केली असून या कार्यालयातून संबंधित प्रभागांची निवडणूक प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. उमेदवारी अर्ज, अर्जांची छाननी, निवडणूक साहित्य वाटप तसंच मतदानानंतर EVM याच कार्यालयांनी स्वीकारायचे आहेत. शिवाय मतदानाचा टक्का वाढावा यासाठी विद्यार्थ्यांच्या विविध स्पर्धा घेऊन आणि प्रभात फेरी काढून जनजागृतीचे उपक्रम राबवावेत अशा सूचना त्यांनी दिल्या. महापालिकेचं कोणतंही देणं नाही याचे उमेदवारांना दाखले देण्यासाठी राजारामपुरीतील VT Patil हॉलमध्ये एक खिडकी व्यवस्था सुरू करण्यात येणार आहे असंही प्रशासकांनी नमूद केलंय. या बैठकीला अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, शिल्पा दरेकर, निवडणूक निर्णय अधिकारी रुपाली चौगुले, सुशील संसारे, संदीप भंडारे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी रोहिणी गायगोपाळ, विजय जाधव यांच्यासह महापालिकेचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.